नमस्कार आता देवराम लांडेंना आदिवासी जनतेचा हो। लांडे तर प्रचंड प्रतिसाद मिळत आहे परंतु आदिवासी फक्त मत घेऊन काय आमदार होऊ शकत नाही तुम्ही सांगा आंबेडकरी जनतेची किती मतं आहेत किती मत मिळू शकतील आणि तुम्हाला तालुक्यातून कसा प्रतिसाद जुन्नर तालुक्यामधून देवराम शेटलांडे यांना केवळ आदिवासी समाजच नाही तर बौद्ध असतील मुस्लिम असतील मराठा असतील ओबीसी असतील सर्व समाजातून चांगला सपोर्ट आहे आणि त्यांना जेवढी आदिवासी मतं मिळतील तेवढीच इतर समाजाची देखील तेवढीच ते मतं मिळतील आणि त्यांचा विजय हा निश्चित आहे त्यांनी ज्या ज्या उमेदवारांना निवडून त्यांनी त्यांचे कामच केलेले नाही त्याच्यामुळे शंभर टक्के एकदा आदिवासी उमेदवारांना संधी देऊन बघणार ना काल एक सभा झाली अजित त्याच्यामध्ये तुमचे आरपीआय किंवा काही नेते आहेत ते सभेत उपस्थित होते नाही नाही काय होत कि ते ज्यांनी पाठिंबा दिलाय त्या नेत्यांचं समाजामध्ये किती स्थान आहे आपण समाजामध्ये जर गेलं तर कळेल आज सर्व समाज पेटून उठलाय आम्ही गावगावी वास्त्या जातोय पूर्ण समाज हा देवराम शेठ लांडे यांच्या बाजूने शंभर टक्के असणार नेत्यांना इथं किंमत नाही इथं जनता ठरवणार आहे नेते ठरवणार नाही त्याच्यामुळं कुणी कोणालाही सपोर्ट देऊ द्या इथं आमदार म्हणून देवराम लांडेंना समाजाची पसंती आहे या ठिकाणी मी जाहीर सांगतो आता आदिवासी समाज हा परिसर सोडला समाजला आदिवासी भाग तर समजा देवराम लांडे साहेबांचा पारंपरिक जिल्हा परिषदेचे मतदारसंघ आहे तो तर भाग त्यांच्या नारंगगाव असेल वारुवाडी असेल बेल्ला सावा बोरी वरती आणे पेमदारा नाळावणे सुरकुलेवाडी ही जी पूर्व भागातली जी गावं आहेत आळेफाटा राजुरी ह्या गावांमधून हिवरे खोडत मांजरवाडी या गावांमधून देवराम शेट लांडे यांना चांगल्या पद्धतीने मतदान भेटणार आहे काय आंबेडकरी जनता काय म्हणते आंबेडकरी जनतांचं जनतेने ठरवलेलं आहे जरी आता आपण पाहतोय आंबेडकरी नेते पुढारी कुठेतरी इकडे तिकडे एक बोटावर मोजण्यासारखे पुढारी इकडे जरी इकडे तिकडे जरी दिसले तरी आंबेडकरी जनतेने पूर्ण ठरवलेले आहे यावेळी देवराम शेट लांडे यांना एक मुख्य पाठिंबा द्यायचा आहे आणि तो आम्ही समाजामध्ये फिरतोय आम्हाला दिसते त्याचबरोबर मला या ठिकाणी सर्व पत्रकार बंधूंना एक महत्वाची माहिती या ठिकाणी द्यायची आहे काल परवा आदिवासी समाजाचे काही नेते बोललेले आहेत की वंचित बहुजन आघाडीच्या चेल्या चपाट्यांनी फक्त देवराम लांडेंबरोबर हे केलेले आहे आदिवासी समाजाचे पैसे खाऊन जे इतर उमेदवारांना सपोर्ट दिलेले आहे मला नाव घ्यायचं नाही परंतु आपल्याला ते सगळं माहिती आहे या ठिकाणी आपल्याला एक फोटो दाखवतोय की जे केवळ काय असेल ते पाकिट भेटले म्हणून आदिवासी समाजाला या ठिकाणी वेगळ्या दिशा दिशाभूल करायचं काम चाललेलं आहे मला या ठिकाणी आपल्याला दाखवायचे की देवराम शेठ लांडे साहेबांना वंचित बहुजन आघाडीची तिकीट भेटावी त्यासाठी ए बी फॉर्म आणायला हे लोक गेलेले होते आणि आज तेच विरोधकांकडे जाऊन त्या ठिकाणी देवराम शेठ लांडे यांची बदनामी करायची मी तुम्हाला या ठिकाणी फोटो दाखवतो आपल्याला कळून येईल यांचं काय आहे एक मिनिट हा बोलले ना ते की बाबा एक मिनिट तुम्हाला मी फोटो दाखवतो वंचित वर बोलायची हा हे पा माझ्याकडे फोटो आहे आपण पाहू शकता तिकीट आणायला कोण गेलेले आहे बाळासाहेब आंबेडकर देवराम शेटलांडे यांचं फर्म आहे आपण बघू शकता मारुती वायाती मारुती आहेत आणि ते आज वंचित वर बोलतायत देवराम शेटलांडे वर आहेत समाजाला माझी विनंती आहे आदिवासी समाजाला असे दोन दगडांवर बोट पाय ठेवणाऱ्या नेत्यांवर विश्वास ठेवू नका आणि मारुती वायाळ यांना आमची विनंती आहे बाळासाहेब आंबेडकर आणि वंचितवर बहुजन आघाडीवर बोलण्याची तुमची अवकत नाही तुम्ही बोलताना विचार करून बोला अन्यथा तुमचं नाव मारुती आहे इलेक्शन झाल्यानंतर तुमचा हनुमान झाल्याशिवाय तुम्हाला त्यांचा अनुभव कसा हे पा काय होतय की त्यांच्या ज्या भूमिका राहतात त्या कायमच समाजविरोधी राहतात कुठेतरी काहीतरी लालच भेटली की ते समाजाला सुद्धा विकायला कमी जास्त पाहणार नाही त्यांचं त्या ठिकाणी देवराम शेटलांडे त्यांना यांना आम्ही पाहतोय सर्वसामान्य लोकांकडून वर्गनीयती गरिबांचा उमेदवार आहे ते यांची काय अपेक्षा असेल की बाबा लांडे साहेबांनी आम्हाला काहीतरी द्यावं किंवा काय मग आम्ही तुमचं काम करू माहीत नाही अशी शक्यता शंभर टक्के वाटते आणि म्हणूनच त्यांना समोरून काहीतरी भेटला असेल म्हणून ते आज या ठिकाणी समोरच्या पार्टीकडे गेलेले आहे आणि मला आदिवासी समाजाच्या लोकांना विनंती करायची हे जे काय बाप लेखात नाही आणि हे इकडे बोलतात आणि तिकडं जाऊन भलतीच भूमिका मांडतात यांच्यावर विश्वास ठेवू नका आणि जनतेने बा आदिवासी समाज किती मोठ्या समाजात प्रमाणात आलेला आहे आणि घरी युट्यूबच्या माध्यमात आपल्या पत्रकार बंधूंच्या चॅनेलच्या माध्यमातून जे बघत आहे त्यांना मी विनंती आहे की असल्या डुप्लिकेट लोकांवर विश्वास ठेवू नका देवराम शेठ लांडे यांना पूर्व भागातून सुद्धा चांगला प्रतिसाद आहे सर्व समाजांनी ही निवडणूक हातात घेतलेली आहे अशा डुप्लिकेट लोकांवर विश्वास ठेवू नका लांडे साहेब आमदार झाल्याशिवाय राहणार नाही जय भीम जय बुद्ध जय भारत एक पात्र तर नक्की झालेलं आहे का समोर ज्यांचा आदिवासी आदिवासी समाजामध्येच भांडण लावायचं काम शंभर चालू झाले आता तुमचा बी आरोप कोणावर मारती वाळवर किंवा काळू शकते बाकी ज्यांचा हेच ते पुढचे यशस्वी झाले तसं वाटत नाही नाही यशस्वी व्हायचं काय विषय त्यांनी फक्त मा, मारुती वाळ आणि काळू शेळकंदे यांना विकत घेतल्यासारखं दिसते समाज कुठे त्यांच्या बरोबर गेलाय त्यामुळे काय त्यांची ही चाल काही यशस्वी होणार नाही समाज हा शंभर टक्के देवराम शेठ लांडे बरोबर यांच्या बरोबर असणार आहे अशी आम्हाला खात्री आहे